मी काय बोललो होतो बहिणींनो तुम्हाला की तुम्हाला हप्ता मिळेल डिसेंबरचा लवकरच. आणि बघा, डिसेंबरचा हप्ता देखील जमा होणे सुरू झाले. चेक करा सर्वांनी मेसेज. सर्वांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले पुन्हा. हो, तर ही अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. हे बघा, तुम्ही KYC केली का? KYC केली नसेल तर 31 डिसेंबरपर्यंत KYC करा. त्यामध्ये बदल पण झालेला आहे. पती वडील हयात नसेल तर KYC तुम्हाला करता येणार आहे. आता राहिला विषय डिसेंबरचे पुन्हा 1500 रुपयाने सुरू झाले. तर हे बघा, तुमच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचे 1500 रुपये आलेले आहेत, बरोबर? सर्व बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये अखेरकार जमा झालेच. डिसेंबरचे 1500 रुपये अजून आले नाहीत. डिसेंबरचे 1500 रुपये तुम्हाला डिसेंबरच्या शेवटी शेवटी जवळपास 25 डिसेंबरनंतर पाहायला भेटणार आहेत. ओके, त्यामुळे सर्वांनी वाट बघा. 25 डिसेंबरनंतर तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल. परंतु नोव्हेंबरचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी होती. चला, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.